भाजपा किसान आघाडीच्या वतीनं गोंदियाच्या कारंजा गावात दोन दिवसीय शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भाजप किसान आघाडीचे अध्यक्ष तसेच गोंदिया जिल्हा परिषदेचे सभापती योपेंद्र सिंह उर्फ संजय टेंभरे यांनी दिली आहे. दिवाळीनंतर शेतीची कामं संपल्यावर शेतकरी दोन महिने खाली असतो. त्यातच गावागावात मंडई जत्रांचं आयोजन केलं जातं. या काळात गावात मंडई किंवा शंकरपट पाहण्याच्या निमित्तानं गावांमध्ये आलेले पाहुणे मुलामुलींच्या लग्नांची स्थळं शोधत असतात. त्यामुळे दिवाळीनंतर गावागावात मंडई आणि शंकरपटाचं आयोजन केलं जातं. त्याच धर्तीवर गेल्या दोन वर्षांपासून भाजप किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा गोंदिया जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे सभापती योपेंद्र सिंह उर्फ संजय टेंभरे यांनी आपल्या मतदारसंघातील कारंजा गावात देखील शंकरपटाला सुरुवात केली असून या ठिकाणी आयोजित करण्यात येणाऱ्या शंकरपटाची प्रसिद्धी पाहता यावर्षी गोंदियाच्या कारंजा येथील सिद्धांत बाबा पटांगणावर दिनांक सत्तावीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस तीन दिवसीय शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या शंकरपटात सहभाग घेणाऱ्या प्रत्येक बैलजोडीला प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. पहिल्या तीन विजेत्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विजेत्यांना रोख बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील एकदा या शंकरपटाचा आनंद नक्की घ्या.
भारतीय जनता पार्टी किसान आघाडी गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं सत्तावीस जानेवारी, अठ्ठावीस जानेवारी, एकोणतीस जानेवारी असं तीन दिवसीय संकरपट कारंजा सिद्धांत बाबा चौकामध्ये ग्राउंडमध्ये घेतलेला आहे आणि शेतकरी आघाडीच्या वतीने घेतलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम फक्त आपणच घेत आहे, यामागचं काय कारण आहे?
आम्ही शेतकरीचे मुलं आहे आणि शेती करून इथपर्यंत आलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या भावना फार चांगल्या असतात आणि त्यांच्यासाठी हे आम्ही संकरपट करतो आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रात कोणी करो किंवा नको करो, परंतु शेतकरी आघाडीचा जिल्ह्याचे अध्यक्ष आहे असल्यामुळे जिल्ह्यामध्ये एक आघाडीच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम झाला पाहिजे ही आमची मानसिकता आहे. आणि त्या कारणानं आम्ही मागच्या दोन चार वर्षापासून हे किसान आघाडीच्या वतीनं एक संकरपटचं मोठं भव्य आयोजन आम्ही करतोय आणि शहराला लागून आयोजन आहे. तर शहराचे जे लोक आहे, नोकरी पेशेवाले लोक असते आणि यांना हे शंकरपट बघायची फार असते उत्सुकता आणि उत्सुकतामुळे पूर्ण कारंजाचे जेवढा मोठा ग्राउंड आहे तो सिद्धाबा ग्राउंड आणि पूर्ण गाव असं पूर्ण लोकांनी भरलेलं असते आणि भरगच असते ते.
किती राज्यातील आणि किती जिल्ह्यातील जवळपास शंकरपट शौकीन त्या ठिकाणी येणार आहेत?
जिल्ह्यातील तर प्रत्येक तालुक्यातून येणारच आहे, परंतु मध्य प्रदेश इथून पण येणार आहे, बालाघाट जिल्ह्यामधून, सिवनी जिल्ह्यामधून आणि काही भंडारा जिल्ह्यातून येणार आहे असं. आणि ज्यांना ज्यांना माहीत पडतं आहे, मागच्या वर्षी ते धुळेकडच्या जोड्या आल्या याच्या अगोदर, आता यावर्षी येतात तर माहीत नाही, पण येणार असं वाटते.
बक्षीस स्वरूपी काय आपण त्यांना राशी देणार आहात पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरवर?
म्हणजे आमच्याकडे बक्षीस असं ठेवलं आहे की जेवढ्या आमच्याकडे जोड्या येणार शंकरपटामध्ये त्या प्रत्येक जोडीला काही ना काही बक्षीस मिळणार. म्हणजे कोणीही वापस विना विना बक्षीसद्वारे जाणार नाही, हे नक्की.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.